तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपण रात्रीचं आलो आहे शेतात वावर भिजवण्यासाठी आलो आहे मित्रांनो. तर आपलं भरपूर आपण तिकडं आपलं एक शेत आहे, तिथं आपण केलं काम, गहू वगैरे पेरणी झालेली मित्रांनो. पुढील व्हिडिओ आपल्याला येणार आहे. तर आपला हा व्हिडिओ अजून आपल्या इकडं शेत आहे दुसरं, ते त्या ठिकाणी आलेलो आहे आपण. तर आपण वावर भिजवत आहे मित्रांनो, पाहू शकता पाणी जात आहे. तर वावर भिजवून तर आपल्याला परत आपलं जे काही आपले हरभरा पेरायचं आहे आपल्याला, तर हरभरा पेरण्यासाठी तर आपण मस्तपैकी त्याला ओलून वावर भिजवतो आहे मित्रांनो. वावर भिजवून त्याला व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे आपण त्याला भिजवून घेणार आहे. आणि भिजवल्यानंतर त्याला आपण भिजवल्यानंतर 3-4 दिवसानंतर त्याला आपण परत वखरणी करून परत पेरणी करणार आहे मित्रांनो. तर पहिले त्याला भिजवलं जातं, जेणेकरून आपण जे पेरलेले जे आपण दाणे असतात ते दाणे लवकरात लवकर उगतात, म्हणून आपण ते त्याला पहिले भिजवून घेतो. भिजवल्यानंतर आपलं पेरणी करून घेतो. म्हणजे पेरणी केल्यानंतर आपल्याला आरामात पाणी आपण भरू शकतो. लवकर पाणी भरायची गरज नसते आपल्याला, कारण की भरपूर ओलावा असल्यामुळे ते 15 ते 20 दिवस आपण पाणी नाही भरलं तरी काही अडचण नाही पेरून, कारण की ते भरपूर ओलावा असतो, म्हणून ते एकूण एक दाणा जो असतो आपण दाणे टाकलेल्या शेतामध्ये तो एकूण एक दाणा उगलं जातं. म्हणून आपण ओलवून व्यवस्थित वावर भिजून भिजून घेतलं पाहिजे. भिजवल्यानंतर व्यवस्थित भिजवल्यानंतर 2-4 दिवसांनी वखरून व्यवस्थितपणे त्याची मशागत करून आपलं पेरणी केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला कोणताही आपलं जे पिकं आपण टाकलं जे असेल मका किंवा गहू असेल, हरभरा असेल, जे आपलं हिवाळी हंगामाचे जे पिकं आपण टाकलं ते ते उगायला एकदम भारी राहतात. मग आपण व्यवस्थित आपलं पर्यायाने काम केलं पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.